नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, शेतकऱ्यांनो, राम राम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, welcome. तुमचं स्वागत आहे भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम व्हिडिओला एक लाईक करून टाका आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका, ठीक आहे, अशाच प्रकारच्या माहितीसाठी आणि सरकारी योजनांसाठी, ठीक आहे. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे लाडक्या बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले नसतील तर हे काम करा. हे तुम्ही जर काम केलं तर ताबडतोब तुमच्या खात्यात पैसे जमा होऊन जातील, ठीक आहे. आता ते काय काम आहे बरं, ठीक आहे, आता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. ते पैसे जर तुम्ही ते जर काम केलं तुमच्या खात्यामध्ये लगेच पैसे जमा होऊन जातील. तर हे बघा, सर्वप्रथम मी तुमच्या डोक्यातला एक डाऊट क्लिअर करून टाकतो. तुम्ही लाडक्या बहीणसाठी पात्र आहे बरोबर, परंतु तुम्हाला अजूनसुद्धा पैसे मिळालेले नाही, ठीक आहे. तर मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, तुम्ही जरी आता फॉर्म भरला आता, ठीक आहे, आतापर्यंत मै प्रत्येक म्हणजे आतापर्यंत तीन तीन हजार रुपये मिळालेले आहे सगळ्यांना, परंतु तुम्हाला एक रुपयेसुद्धा मिळाला नाही. परंतु मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर आता बँकेत तुमचं खातं खोललं तर माझ्या अशा निदर्शनामध्ये आलेलं आहे, माझ्या अभ्यासामध्ये असं आलेलं आहे की तुम्हाला एक खट्ट्या पैसे मिळून जातील. म्हणजे आतापर्यंत जो रोखलेला हप्ता आहे तुमचा, आतापर्यंत तुम्हाला जे जेवढे पैसे मिळालेले नाही तेवढे एक खट्टे मिळतील. म्हणजे आधीचे तीन आणि आताचे तीन असे सहा हजार तुम्हाला एक खट्टे मिळतील असं माझ्या वाचण्यामध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे, ठीक आहे. आता ते वास्तविक ते आल्यावर तुम्हाला समजेल, परंतु माझ्या वाचनात तसं आलेलं आहे की एक खट्टा तुम्हाला त्या ठिकाणी निधी मिळून जाईल, ठीक आहे, ज्यांना मिळालं नाही त्यांना. आणि त्याचबरोबर आता ज्यांनी ऑगस्ट महिन्यात ज्या महिलांनी फॉर्म भरला त्यांचे पैसे दोन सप्टेंबरपर्यंत येऊन जाणार आहेत. आणि अशी दोन सप्टेंबरपर्यंतही मंत्र्यांनी सांगितलेलं आहे, महिला व बालविकास मंत्री पाटणकर यांनी सांग रुपाली पाटणकर यांनी सांगितलेलं आहे. परंतु हे बघा, सतरा तारखेपर्यंत, चौदा पंधरा सोळा सतरा तारखेपर्यंत सगळ्या नवीन महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, आता मी या व्हिडिओचा महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी सांगत आहे. सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या केलं नसेल तर, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, मी काय म्हणत आहे तुम्हाला, तुमचं आधार कार्ड आहे ते लिंक करा तुम्ही बँकेशी, तुमचं आधार कार्ड लिंक करा बँकेसोबत. जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्यासोबत लिंक नसेल तर मग याचा अर्थ ते पैसे तुमच्या खात्यात येता येणार नाही. कुठल्याही परिस्थितीत तुमचं आधार कार्ड तुमच्या संबंधित बँके खात्याशी लिंकच पाहिजे तरच पैसे येणार, अन्यथा तुमच्या खात्यात लाडक्या बहिणीचे पैसे मरेपर्यंत येणार नाहीत. म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला तुमच्या बँकेसोबत लिंक करावंच लागणार आहे. ठीक आहे. आणि या संदर्भात तुम्हाला आणखी जर माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ती माहिती तुम्ही रीड करू शकता. ठीक आहे. आणि आपल्या कम्युनिटी पोस्टच्या माध्यमातून जाऊन त्या त्या ठिकाणी त्या माहिती रीड करू शकता. परंतु मी तर तुम्हाला हेच सांगेन, त्या ठिकाणी तुमचं आधार कार्ड बँकेमध्ये लिंक करा आणि अजूनसुद्धा जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर काहीच काळजी करू नका, काहीच काळजी करू नका. सतरा तारीख ऑफ सतरा सप्टेंबरपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी पैसे मिळून जातील. चौदा, पंधरा, सोळा, सतरा या चौदा, पंधरा, सोळा, सतरा सप्टेंबरपर्यंत पैसे मिळून जातील. ठीक आहे. जर तुम्ही ऑगस्ट महिन्यात खा तुमचं खातं खोललं असेल तर. आणि माझ्या तरी मते असं माझं म्हणणं आहे, कारण माझ्या वाचनात तसं आलेलं आहे की आतापर्यंत जे सगळे हप्ते तुम्हाला एकखट्ट्या त्या ठिकाणी मिळून जातील. आतापर्यंत जेवढे तीन तीन हजार मिळाले ते आणि आताचे सगळे एकखट्ट्या त्या ठिकाणी मिळून जातील. तुमचं नुकसान त्या ठिकाणी अजिबात होणार नाही. ठीक आहे. आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या गोष्टीवर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे. जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा फायदा होईल. ठीक आहे. एवढं बोलून मी मला दोन शब्द संपवतो. जय हिंद. हे बघा, आणखी एक गोष्ट सांगायची राहिली. मी सरकारी योजनांवर खूप व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्हाला ते योजना माहीत नाही आहे. प्लेलिस्टमध्ये जाऊन शेतकऱ्यांसाठी योजना या फोल्डर ओपन करा. त्यामध्ये आतापर्यंत सर्व त्याच्यामध्ये सर्व सिलेंडरच्या योजना झाल्या, घरकुल योजना झाल्या, ठीक आहे, त्याचबरोबर अन्नपूर्णा योजना झाल्या, सर्व योजना मी त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. तो व्हिडिओ बघा, ठीक आहे, जेणेकरून तुम्ही योजनांचा सुद्धा लाभ घेऊ शकता. ठीक आहे. तर आणि हा व्हिडिओ तुमच्या लाडक्या बहिणींना शेअर करा, त्यांनासुद्धा फायदा होईल. ठीक आहे. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय जवान जय किसान.